शेतकरी मित्रांनो नमस्कार. हा आपला प्लॉट 70 दिवसाचा प्लॉट आहे. तर ह्याचे एक दोन व्हिडिओ मी अगोदर टाकलेले होते ह्या प्लॉटचे. आता ह्याचं जरा थोडंसं तुम्हाला सांगायचं बाबा झालं तर ह्या प्लॉटला आत्तापर्यंत एक दोन आळवण्या, तीन फवारण्या घेतल्या, तर अजून एक फवारणी राहिली घ्यायची आणि प्लस एक कीटकनाशकाची फवारणी घेतलेली, मिशन म्हणून एक येतं. म्हणजे मिशन कशासाठी घेतलेलं मिशन, आणि त्यासाठी ते खोडकिडचा जरा ह्यावेळेस प्रादुर्भाव जास्त होता. खोडकिडीच्या कंट्रोलसाठी आपण मिशन वापरलेलं होतं. मिशनमध्ये काय आहे, जे बाबा खोडकीड वगैरे आहे ती खोडकीड अजिबात राहिली नाही, पूर्णपणे त्या औषधामुळं कंट्रोल झाली. इन्सेक्टिसाईड होतं. आणि ह्याला आत्तापर्यंत दोन आळवण्या, तीन फवारण्या, अजून एक फवारणी राहिलेली आहे आता घ्यायची ती, आणि एक कीटकनाशकाची फवारणी घेतलेली होती खोडकिडीसाठी. ह्याला एक दोन डोस आत्तापर्यंत झालेले आहेत ह्या ऊसाला. ऊसाचे पानं वगैरे बघा, पूर्णपणे तुम्हाला असे हिरवीगार दिसत असतील असे. तर ते दोन डोस झालेले आहेत, आपण ड्रिपमधूनच दिलेले. ते कसं होतं, ते मात्याड द्यावं लागतं आहे खत एकतर. मात्याड खत द्यायचं काय झालं नाही, कारण एक 6-7 एकर लागण होती सलग इथून, त्यामुळं ते आपल्यासारख्याला जमना झाले एवढं. म्हणजे ती प्रत्येकानं प्रत्येकाच्या सोयीनुसार द्यावं, पण शक्यतो मात्याड दिलेलं कधी पण चांगलंच आहे. नाहीतर ड्रीपमधून सोडा, पण तुम्ही असे उघड्याव खतं टाकू नका. ह्या उघड्याव खतं टाकली की ते उडून जाते सगळे, ते काय राहत नाही. ते वॉटर सोल्युबल तर द्या, नाहीतर तुम्ही मात्याड द्या खतं, दोन्हीतलं एक द्या. वॉटर सोल्युबल जरी खतं दिली ना तरी काय प्रॉब्लेम नाही, चांगल्या पद्धतीनं ऊस येतं आहे. आणि दुसरी एक गोष्ट सांगायची म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, माणसं जे आपले शेतकरी लोक आहेत ते कोणत्याही पद्धतीचे विचार न करता भरमसाठ खतं टाकतात, म्हणजे भरपूर खतं वगैरे देतात, काय म्हणजे त्याला मापच नसते. पण त्या खतासाठी ती खतं मिळतात का त्या ऊसाला बाबा, हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी मी तर असं सजेस्ट करेन की बाबा प्रत्येक शेतकऱ्यानं जीवाणूचं डोस दिलं पाहिजेत. मग जीवाणू तयार कसे होतील? जीवाणू बाबा जीवाणूला जर खाद्य असेल तर जीवाणू तयार होतील, जीवाणू तरी कसे जगणार नाही का? तर त्यासाठी बाबा खत टाकलं पाहिजे. एक 4-5 ट्रॉली शेणखत पाहिजे अगोदर, ऊस लावण्याच्या अगोदर. नाही तर मळी टाका तुम्ही, प्रेसमड जी कारखान्यात मिळते ती. आता आमच्या तिथं आम्ही मळी पण टाकली आणि शेणखत टाकले 5 ट्रॉल्या या प्लॉटमध्ये. अशा पद्धतीने जर केले तर जीवाणूसुद्धा जास्त तयार होतील आणि जेवढे जीवाणू तयार होतील तेवढे फायद्याचं राहते उत्पन्न वाढीच्या दृष्टीने. आणि बाहेर बॉटल पण भेटतात आपल्याला NPKच्या जीवाणू सोडण्याच्या, तर ते सुद्धा द्यावं प्रत्येकानं. फक्त एवढी काळजी घ्यायची की ते जीवाणू देताना त्या जीवाणूच्या अगोदर एक 8 दिवस त्या प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारचं इन्सेक्टिसाईड वगैरे मारलेलं नसावं किंवा त्या प्लॉटमध्ये जीवाणूचा डोस दिल्यानंतर एक 8-10 दिवस तरी कोणत्याही प्रकारचं डोस द्यायचा नाही, खताचा वगैरे कोणतं काहीच खत टाकायचं नाही, नाहीतर ते जीवाणू मरून जातील. आलं का लक्षात? मग त्याची काळजी तेवढी घेतली पाहिजे. जीवाणू नुसते जीवाणू जर दिले तर तसे पण चालतात, पण एक ह्यातलं एक अजून एक सांगतो तुम्हाला की जीवाणू काय करायचं, आपला गूळ एक 2 किलो गूळ घ्यायचा, बेसन घ्यायचं, बेसन नाही घेतलं तर चालते, शेण आहे ना शेण आपलं, म्हशीचं घ्या गाईचं घ्या, गाईचं घेतलं तर गाईचं एक नंबर, देशी गाईचं त्यापेक्षा चांगलं, पण जसं अवेलेबल होईल तसं घ्या. म्हशीचं शेण जरी घेतलं ना तर किंवा गाईचं एखाद्या पोत्यात बांधायचं फडक्यात आणि त्यातला जो अर्क आहे ना तो अर्क जर फक्त खाली उतरला त्या ड्रममध्ये, 200 लिटर ड्रममध्ये ती बॉटल टाकायची. NPKची जीवाणूची बॉटल भेटते, कुठेही गेला तर तुम्हाला मार्केटमध्ये इथे अवेलेबल होऊ शकते. तर ती बॉटल ज्यावेळेस तुम्ही रात्रभर त्या ह्याच्यात जीवाणू टाकता तर त्या बॉटलमध्ये जर 1 लाख जीवाणू असतील तर ते ना एका रात्रीत 24 तासात 10 लाखापर्यंत जातात किंवा 20 लाखापर्यंत जातात. असे किती लाख कितीतरी पटीनं वाढतात ते. त्याचा फायदा काय होतो आपल्याला, ते जास्त तयार होते जीवाणू तिथंच रेडीमेड, आणि ते याचे ड्रीपमधून सोडून फक्त एक काळजी घ्यायची, जीवाणू सोडले की त्यानंतर कोणत्याही प्रकारचं खत द्यायचं नाही 10 दिवस, आणि 10 दिवस अगोदरसुद्धा आणि 10 दिवस नंतरसुद्धा इन्सेक्टिसाईड वापरायचे नाहीत जीवाणू दिल्यानंतर 10 दिवस तरी कमीत कमी, नाहीतर ते जीवाणू दिलेल्याचा फायदा होत नाही, दुसरं काय नाही, एवढंच, एवढ्यासाठी द्यायचं नाही. ठीक आहे, आता इथून पुढं एक ऊसासाठी केलेलं काय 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 नवीन प्रयोग येते नेहमीप्रमाणे अपडेटमध्ये राहत जाऊ आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुक वगैरे. ठीक आहे, कसा वाटला प्लॉट हे पण नक्की सांगा. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.